ते पत्र कसं आहे काय दादा त्यांच्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, या Shrigonda नगर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी चौरंगी तुम्ही समजता तशी लढाई आहे, पण आज प्रत्येकाच्या स्टेटसवरती राहुल दादांचं नाव आहे. या पत्राच्या माध्यमातून होईना, परंतु आज प्रत्येक विरोधकाच्या देखील स्टेटसवरती राहुल दादाचं नाव आहे आणि हीच निशाणी उद्याच्या विजयाची संकल्पाची आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. खरं तर दादांनी कार्य करत असताना प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन काम करण्याचा.
अण्णा आज त्यांना जाऊन भिडले, भिडले का नाही? अहो, बरेच विरोधक आरजेच्या कार्यकर्त्यांना पाडण्याचा विचार करतायत, फोडण्याचा विचार करतायत, त्यांना पैशाचा आमिष दाखवतायत. त्यांना मला एकच सांगायचं आहे, हे आरजेचे कार्यकर्ते आहेत, ते कधी माघार घेणार नाही, कोणासमोर झुकणार नाही. कारण हे सर्व आरजेचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. जे आरजेच्या कार्यकर्त्यांना चिल्लर समजतात त्या सर्वांसाठी मी एकच म्हणेन, तुम्ही किती बी वाटा नोटा, तुम्ही किती बी वाटा चिल्लर, येत्या 20 तारखेला ही जनता तुम्हाला दाखवून देणार सर्वजणांवर कशी फिरवणार road roller, road roller, road roller.
पेक्षाही वैचारिक जे संबंध असतात, वैचारिक जे नाते असतात ते अधिक घट्ट असतात. आणि म्हणून मी गेली 16 वर्ष या कुकडी परिवाराशी आणि जगताप कुटुंबाशी जोडलेलो होतो. एक वेगळं नातं आमचं एक कामाच्या माध्यमातून निर्माण झालेलं होतं. सन 2002-3 सालामध्ये कुकडी कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय कुंडलिक ताते जगताप पाटील यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा कारखाना उभा केला. केवळ उभा केला नाही तर अडचणीतून जात असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी हा कारखाना रुळावरती आणला. मित्र हो, मी साक्षीदार आहे, आपण याच्यातले साक्षीदार असताल. बरेच जण तरुण पिढी त्यावेळेस लहान होती, दादाही त्यावेळेस मला वाटतं 5वी 6वीला असताना हा कारखान्याला सुरुवात झालेली आहे. 2008 ते 14चा इतिहास आपण बघा साखर कारखान्याचा काय होता. नगर जिल्ह्यामध्ये जादा ऊस भाव देणारे कारखाने असे होते ते संगमनेर सारखे कारखाने होते, ते कोपरगाव साखर कारखान्यासारखे कारखाने होते, ज्ञानेश्वर सारखे कारखाने होते. परंतु या कुकडी कारखान्याने आदरणीय तात्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात एक नंबरचा बाजारभाव देण्याचं काम केलं होतं. मित्र हो, दुर्दैवाने 2014 मध्ये सहवीज निर्मिती प्रकल्पाचं वारं महाराष्ट्रामध्ये चाललेलं होतं साखर कारखानदारीमध्ये. केवळ साखरेच्या उत्पादनावर आपण बाजारभाव देऊ शकत नाही, आर्थिक स्थैर्य साखर कारखान्याला मिळवू शकत नाही, ही भूमिका संचालक मंडळाने घेतली. आणि म्हणून 2014-15 मध्ये 15 मेगावॉटचा सहवीज निर्मिती प्रकल्प त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतला. कर्ज मंजूर झालं, कर्ज डिस्बर्समेंट झालं, प्रकल्पाचं काम चालू झालं. मात्र दुर्दैवानं राज्यामध्ये भाजप सेनेचं सरकार आलं आणि या भाजप सेनेच्या सरकारनं जे 17 कारखाने राज्यामधले होते की ज्यांनी सहवीज निर्मिती प्रकल्पाचं काम हाती घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातले कुकडी साखर कारखाना आणि श्रीगोंदा सहकारी साखर कारखाना होता. नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना होता. असे अनेक कारखाने होते की या सगळ्या साखर कारखान्यांनी कोट्यावधी रुपयाचे कर्ज उभा केले आणि गेली 3 वर्ष सातत्याने 15 ते 18 पर्यंत या साखर कारखान्याची वीज राज्य सरकारने घेतली नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी प्रयत्न केले, अजितदादांनी प्रयत्न केले आणि 2018 मध्ये ऑक्टोबरमध्ये या साखर कारखान्याचा वीज प्रकल्पाच्या सहवीज निर्मितीचा करार ऑक्टोबर 2018 मध्ये झाला. त्याच्यामध्ये श्रीगोंद्याच्या कारखान्याची MD आणि मी स्वतः MD Kukadi कारखान्याचा प्रकाशगड येथे मुंबईमध्ये आम्ही दोघांनी मिळून या प्रकल्पावरती सह्या केल्या. 17 कारखान्याचे साखर कारखान्याचे प्रकल्पाचे वीज खरेदीचे निर्णय 2018 मध्ये घेण्यात आले. मित्र हो, ध्यानात घ्या, 113 कोटीचं कर्ज सातत्यानं 3 वर्ष या कर्जाची परतफेड झाली नाही आणि म्हणून 113 कोटीचा कर्जाचा बोजा हा जवळपास 160 कोटीवरती गेला 3 वर्षामध्ये.